पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या स्वास्थ्य नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ आज औंध येथील ग्रामीण रुग्णालयात झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे ज्येष्ठ बंधू व जिल्हा परिषद गट औंधचे नेते अंकुश गोरे होते. यावेळी विविध तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित होती. शिबिरामध्ये रक्तदाब, मधुमेह, कर्करोग, दंतरोग, नेत्र तपासणी तसेच टी बी व मानसिक आरोग्य तपासणी यांसह विविध सेवांचा लाभ रुग्णांना मोफत मिळणार आहे. अध्यक्षीय भाषणात अंकुश गोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत सांगितले की, स्त्री निरोगी असेल तर संपूर्ण कुटुंब निरोगी राहते. त्यांनी विविध रोगांविषयी सजग राहण्याचे महत्त्व सांगितले आणि शासकीय रुग्णालयांमधील मोफत उपचारांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. तर डॉक्टर सचिन चव्हाण यांनी या अभियानाअंतर्गत होणाऱ्या रोगांच्या निदानासंबंधी माहिती दिली. तसेच औंध ग्रामीण रुग्णालय सभापती समितीचे सदस्य व माजी सरपंच दीपक नलावडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला आणि शालेय विद्यार्थिनींची उपस्थिती लाभली होती.